नमस्कार मंडळी, तर अजून एका नवीन लॉगमध्ये तुमच्या सगळ्याचे मनापासून स्वागत आहे. तर आजचा जो आपला लॉग आहे ना तो नेहमीच्या रुटीनवरच राहणार आहे. तर ह्या लॉगमध्ये ना माझ्या ज्या आजच्या केकच्या ऑर्डर होत्या त्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या त्या, आणि त्याचबरोबर मी पहिल्यांदाच ना सीताफळापासून बासुंदी बनवल्या, त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर हा लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आता खरं सांगू का, कधीही मी काही करायचं ठरवलं ना तरी माझ्या दिवसाची सुरुवात बघा केक बनवण्यापासूनच होते. सहसा दुसऱ्या दिवशीच्या केकची ऑर्डर असल्या ना तर त्या मी आदल्या दिवशीच लेट नाईट ना सर्व क्रमकोट करून केक ठेवते. पण ह्या केकची ऑर्डर ना लेट कन्फर्म झाल्यामुळे सकाळ सकाळीच केला.
तर आजच्या ना आपल्याला ज्या दोन केकच्या ऑर्डर होत्या ना त्या दोन्हीही केक आपले कंप्लीट झाले ती, पण उद्या ना भरपूर आपल्याला केकची ऑर्डर आहे आणि त्याची सुद्धा मला आजच तयारी करायला लागणार आहे. मग त्याच्यासाठी आतापासून जे केक बेस म्हटलं बेक करायला ठेवायचा, आणि त्याचबरोबर तुमच्याबरोबर मी बासुंदी सुद्धा रेसिपी शेअर करते. तर दुसऱ्या केकची डिझाईन तुम्हाला दाखवते. हा एक आपला, तर हा आहे आपला दुसरा केक ज्याची अशी थीम दिली होती. आणि हा दोन्हीही आपले चॉकलेट फ्लेवरचा अर्धा अर्धा किलोचे आहेत आणि आज एवढ्याच दोन आपल्याला केकची ऑर्डर होत्या. तर ह्या केकचे ना मी साडेचारशे रुपये घेतले ते अर्धा किलो केकचे, आणि हा आपला नॉ जो नेहमीचा रेट आहे तसाच तीनशे रुपयाचा हा अर्धा किलो. हा जो रसमलाईचा केक आहे ना ही कस्टमरची कालचीच ऑर्डर होती, पण ते म्हटले आम्हाला घरी खायलाच पाहिजे, तर मी उद्या घेऊन जाते, मला सुट्टी आहे. पण अजून पण काय ते आल्या नाही त्या, मेसेज टाकला, आता बघू कधी येतील ती. मग हा आज डिलिव्हरी करायचा आहे.
आता आपले केक तर बनवून झाले ते, पण म्हटलं दुपारीच बासुंदीही बनवून ठेवावी, म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगपर्यंत ना मस्तपैकी थंडगार होईल. आता त्यासाठी नाही तर मी एका टोपामध्ये ना म्हशीचे एक लिटर दूध घेतले आणि ते आपल्याला ना अर्ध होईपर्यंत आटवायचं आहे. आणि ह्या दुधाला आटवपर्यंत ना भरपूरच वेळ गेला. आता खरं सांगायचं ना तर मी सुद्धा ही सीताफळाची बासुंदी ना पहिल्यांदाच बनवते. आता बघूया ही कशी बनते ती. आता इथं दूध ना आपलं भरपूर आटल्यामुळं ना एकदम असं घट्टसर तयार झाले. आता इकडे आपलं दूध थंड होतंय ना तोपर्यंतच मी इकडे सीताफळाचा गर काढून घेते. आता ना सीताफळाचा सीझनच चालू आहे, मार्केटमध्ये ना भरपूर सीताफळ आले ते ह्यानी आणली होतीच, म्हणून म्हटलं चला एखादी नवीन रेसिपी तरी ट्राय करावी सीताफळाची बासुंदी. आता सीताफळाचा गर आणि बिया कसं वेगळं करायचं ना ह्याची ट्रिक सुद्धा मी युट्यूबवरच बघितली होती. आणि त्याच्यासाठी काय करायचं, सीताफळाचा गर असा मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आणि पटकन थोडंसंच फिरवायचं.
तर हा मी एका सीताफळाचा गर काढून घेतला आणि तो थोडासा असा मिक्सरला फिरवायचा, म्हणजे बियापासून गर रिकामा होण्यासाठी, आणि नंतर चाळणीनं चाळायचा.
ठेवा.
एका सीताफळामधून ना आपला एवढा असा गर निघालेला आहे. त्याचबरोबर ना इकडे आपलं दूध पण थंड झालंय आणि बासुंदीमध्ये घालण्यासाठी ना इथे मी थोडेसे बदाम खिसले, ते थोडेसे चारोळे आणि वेलची पावडर तयार करून ठेवली आहे. चला तर पहिल्यांदा तर ना मी दुधात हा आपण जो गर काढला ना सीताफळाचा तो मिक्स करून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये ना जे आपण बदाम वगैरे बारीक केलेत ना ते सर्व मी घालून घेतलं. आणि मला वाटलं होतं की सीताफळ भरपूर गोड आहेत म्हणून साखर घालावी लागायची नाही, पण जरा टेस्ट करून बघितले तर थोडंसं कमी गोड लागत होतं म्हणून मी त्याच्यात ना दोन चमचे साखर सुद्धा ऍड केली. आता आपली बासुंदी ना फ्रीजमध्ये थंड करायला ठेवली तोपर्यंतच मी इकडे पुऱ्या लाटून घेते. आता आमच्या घरात ना मी सोडलं तर बाकी कुणाला जास्त पुऱ्या आवडत नाहीत, पण मला आवडतात ना म्हणून मी कधीतरी असा पुऱ्याचा बेत करते.
तर आता ह्या ना सर्व पुऱ्या मी अशा लाटून ताटात ठेवले होते आणि हे ताट ना दहा ते पंधरा मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. त्याच्यामुळे काय होतं आपल्या पुऱ्या त्या पुऱ्या ज्या आहेत ना तेल पकडत नाही त्या तळल्यानंतर. ज्या दोन केकची ऑर्डर होते ना त्या घेऊन सिद्धेश कस्टमरला द्यायला गेला आहे आणि तोपर्यंत इथं मी ना दुसरा बेस सुद्धा लावला आहे जो आपल्याला अडीच किलो उद्या चौकोनी फोटो प्रिंट केकची ऑर्डर आहे. तर ही बघा अशी बटर पेपर वगैरे लावून मी ना आठ इंचीच्या टीनमध्ये हा बेक करायला ठेवला आहे.
एवढा मोठा जर बेस बनवायचा असेल ना तर तो बेक होण्यासाठी ना भरपूर वेळ जातो, जवळजवळ चाळीस ते पन्नास मिनिटं जाते ती. तोपर्यंतच म्हटलं चला इकडे भाजीची तयारी करूया. आणि आज ना मी पनीरची भाजी बनवणार होती, त्याचा सर्व मसाला मी भाजून घेतला. आता ह्या मसाल्यामध्ये ना मी कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि थोडेसे काजू घातले होते. त्याची अशी ना एकदम बारीक पेस्ट बनवून घेतली आणि नंतर ह्या मसाल्यामध्ये ना आपले बाकीचे सर्व मसाले घालून शिनी मस्तपैकी पनीरची भाजी बनवली. आज ना माझा हा जेवणाचा बेत ना अचानकच ठरला, कारण म्हटलं सीताफळाची बासुंदी बनवत्या तर मग पनीर आणि पुऱ्या सुद्धा बनवूया. आणि पहिल्यांदाच ही सीताफळाची बासुंदी बनवणार होती, पण मला वाटत होतं कुणाला आवडत्या का नाही, पण खरं सांगायचं ना तर घरात सर्वांना खूपच आवडली. आणि आता इकडे पनीरची भाजी करून झाली ना की मी ज्या फ्रीजमध्ये पुऱ्या लाटून ठेवल्या होत्या ना त्याही मी लगेच तळायला घेतल्या. आता तुम्ही पण ना पुऱ्याची ना एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करा की पुऱ्याचं पीठ एकदम घट्ट मळायचं आणि पुऱ्या लाटून झाल्या ना की दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायच्या. खरंच थोडासा फरक पडतो की जास्त तेल पकडत नाहीत पुऱ्या. आजचा आपला असा काही जेवणाचा बेत होता आणि तुम्ही सुद्धा ना जवळ सीताफळाचा हा सीझन चालू आहे ना तेव्हा नक्की ही बासुंदी एकदा ट्राय करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.